एक भुकेलेला कोल्हा जंगलात इकडे तिकडे भटकत होता. अचानक त्याची नजर एका पिकलेल्या आणि रसाळ द्राक्षांच्या वेलीवर पडली. त्याच्या मनात विचार आला की ही द्राक्षे खूप चविष्ट असावी, मी ते नक्कीच खाईन. द्राक्षे मोठ्या उंचीवर लावली होती. कोल्ह्याने उडी मारून द्राक्षे तोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. तो उड्या मारत द्राक्षे तोडण्याचा प्रयत्न करीत राहिला, पण तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. त्याने द्राक्षे तोडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. खूप प्रयत्न करूनही तो द्राक्षे तोडू शकला नाही. त्याला दुसरे काहीही करून उपयोग होत नाही हे कळाले तर तो आपोआप म्हणाला, अरे मला नको ते द्राक्षे, ही खूप आंबट असतात. तात्पर्य, कोल्ह्याच्या मनाच्या दृष्टिकोनातून असे दिसून येते की जेव्हा कोणाला काही मिळत नाही तेव्हा तो त्यात दोष शोधू लागतो.